आता बातम्या पाहूया विस्ताराने. सुरुवातीला एक मोठी बातमी Devendra Fadnavis यांच्या संदर्भात. Devendra Fadnavis आंनी राज्यातील सुरक्षेचा आढावा घेतलेला आहे. पोलीस आणि प्रशासकीय यंत्रणेकडून मुख्यमंत्र्यांनी माहिती सुद्धा घेतली आहे. तर Devendra Fadnavis यांनी राज्यातील सर्व सुरक्षेचा आढावा घेतलेला आहे. भारत पाक तणावाच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्र्यांनी हा संपूर्ण आढावा घेतलेला आहे. सोबतच पोलीस आणि प्रशासकीय यंत्रणेकडून मुख्यमंत्र्यांनी सुरक्षेच्या बाबतीत सर्व माहिती सुद्धा घेतली आहे. तर या घडीची एक मोठी बातमी आपण पाहतोय. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्यासोबत जोडलेले आहेत. मनोज, मुख्यमंत्र्यांनी आढावा बैठक घेतलेली आहे, सुरक्षेच्या दृष्टिकोनातून ही आढावा बैठक घेण्यात आलेली आहे, अधिकची माहिती.
नक्कीच जगदीश, आपण बघितलं पहलगाम हल्ल्यानंतर आपले सव्वीस पर्यटक हे मृत्यू पावले आणि त्यानंतर आपण बघितलं भारत पाकमध्ये तणावाचं वातावरण हे तयार झालेलं आहे. आपण बघितलं काल देखील पाकिस्तानकडून ड्रोन आणि मिसाईल हे सोडण्यात आलेलं होतं आणि त्याला भारताने देखील उत्तर दिलेलं आहे. भारताकडून मोठ्या प्रमाणात पाकिस्तानचे जे दहशतवादींचे ठिकाण आहे ते देखील मोठ्या प्रमाणात उद्ध्वस्तही करण्यात आलेले आहे. तसंच आपण बघितलं लाहोर असेल तसंच या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणात हे उद्ध्वस्त भारताकडून करण्यात आलेलं आहे आणि त्या पार्श्वभूमीवर त्या उच्चस्तरीय सुरक्षा बैठकही बोलवण्यात आलेली होती. मुख्यमंत्री यांच्या उपस्थितीमध्ये ही बैठक बोलवण्यात आलेली होती आणि या बैठकीला आपण बघितलं सर्व पोलीस अधिकारी देखील उपस्थित होते आणि उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे देखील या ठिकाणी उपस्थित होते आणि या बैठकीमध्ये गृह विभागाला आदेश हे देखील देण्यात आलेले आहेत आणि आपण बघितलं या ठिकाणी सुरक्षेच्या दृष्टीने राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात मॉकड्रिल करा, तसेच आपण जिल्हास्तरीय वॉर रूम स्थापित करा असे आदेश मुख्यमंत्री यांनी दिलेले आहेत. तसंच आपण बघितलं शत्रूला मदत करणारी अथवा चुकीची माहिती कुणी प्रसारित करत असेल त्यावर कारवाई करा हे देखील म्हटलेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे राज्यातील महत्त्वाच्या पदावर विशेषतः आरोग्य, आपत्ती व्यवस्थापन इत्यादी विभागातील सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या सुट्ट्या या रद्द करण्यात आलेल्या आहेत आणि आपण बघितलं या सुट्ट्या हा महत्त्वाचे निर्णय आहे या बैठकीमध्ये हे घेण्यात आलेले आहेत. मुख्यमंत्र्यांनी सर्व बैठकीवरती निर्देश दिलेले आहेत, आदेश दिलेले आहेत, त्यामुळे मोठा निर्णय हा मुख्यमंत्र्यांकडून यंदा हा घेण्यात आलेला आहे. जगदीश,
दरम्यान मनोज, मुंबई हे महत्त्वाचं शहर आहे, आर्थिक राजधानी आहे, अनेक महत्त्वाची कार्यालये मुंबईमध्ये आहेत, त्यामुळे मुंबईची सुरक्षा सुद्धा महत्त्वाची आहे. या संदर्भात काही महत्त्वाचे निर्णय घेण्यात आलेले आहेत का?
न नक्कीच आपण बघितलं या ठिकाणी पोलीस अधिकारी असतील, को कोस्टल गार्ड असतील आणि सर्व इतर जे पोलीस हे रक्षक असतील त्यांना देखील या ठिकाणी आपण बघितलं तैनात करण्यात आलेले असेल. जे जे मेन मेन ठिकाणी आहे त्या ठिकाणी आपण बघितलं पोलीस अधिकाऱ्यांना तैनात करण्यात आलेले असेल. मेन करून आपण बघितलं गेटवे ऑफ इंडिया असेल, तसेच आपण बघितलं मंदिर असेल, तसेच आपण बघितलं समुद्र ठिकाण असेल, या ठिकाणी आपण बघितलं मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस बंदोबस्त हा तैनात करण्यात आलेला आहे आणि कडक सुरक्षा या ठिकाणी उभी करण्यात तैनात करण्यात आलेली आहे आणि गृहमंत्र्यांकडून आता मुख्यमंत्र्यांनी देखील या ठिकाणी आदेश हे आपण मिळता गृह विभागाला देखील दिलेले आहेत. जगदीश,
मनोज, समुद्र किनारा महत्त्वाचा आहे आणि या ठिकाणी सुद्धा सुरक्षा व्यवस्था अत्यंत महत्त्वाची आहे. या संदर्भात काही निर्णय या बैठकीत घेण्यात आलेला आहे?
नक्कीच जगदीश, या बैठकीमध्ये सर्व महत्त्वाचे निर्णय घेण्यात आलेले आहेत. जसं आपण वॉर रूम संदर्भात बघितलं तसंच आपण बघितलं तर मॉकड्रिल करण्याचे निर्देश दिलेले आहेत. पण आपण या ठिकाणी बघितलं तर समुद्र ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणात कडक बंदोबस्त पोलिसांचा हा ठेवण्यात आलेला आहे, कारण की समुद्र ठिकाणावरून देखील मुंबईवरती हल्ला हा झालेला होता आणि पुन्हा असा हल्ला अतिरेक्यांकडून होऊ नये या दृष्टीने आपण बघितलं या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त हा तैनात करण्यात आलेला आहे, कारण की आपल्याला आपण बघितलं अथांग हा समुद्र किनारा लागलेला आहे आणि आपण या ठिकाणी आपण बघितलं की ही कडक बंदोबस्त पोलिसांचा हा ठेवण्यात आलेला आहे. जगदीश.
जी, धन्यवाद मनोज दिलेल्या माहितीबद्दल.
चाहे वो पुलिस हो, चाहे कोस्ट गार्ड हो, चाहे नेवी हो, सारे लोग अलर्ट मोड पर है. रेगुलर एक्सरसाइजेस चलती है, उसके एस ओ पीज तय है, उसके अनुसार जो आपके वॉर बुक होते हैं उसके अनुसार जो जो भी चीजें करनी जरूरी है वो सारी चीजें हमने की है. अभी इसके बाद एक हमारे इंटरनल सिक्योरिटी के दृष्टि से भी हम लोग एक जायजा लेने वाले हैं, एक मीटिंग भी हम लोगों ने बुलाई हुई है, तो हम लोग पूरे अलर्ट मोड पर हैं.